नमस्कार, B10 News मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. शेतकऱ्यांची पाण्याची प्रतीक्षा संपणार, दहा जानेवारीपासून म्हैसाळ सिंचन योजना सुरू होणार. दिनांक सहा एक दोन हजार पंचवीस रोजी पाटबंधारे कार्यालय वारणाली येथे म्हैसाळ सिंचन योजने पंप सुरू करण्याबाबत आढावा बैठक घेण्यात आली. शेतकऱ्यांच्या मागणीचा विचार करता आमदार सुरेश भाऊ खाडे, माजी कामगार मंत्री तथा पालकमंत्री सांगली जिल्हा यांनी म्हैसाळ योजना सुरू करण्याबाबत अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. यावेळी आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्यासह मारुती जमादार, दिनकर भोसले, राजू माने, रावसाहेब बेडगे, रविकांत साळुंखे, संतोष मालकर, दीपक पाटील, जितेंद्र ढोले, दयानंद खोत, राहुल पाटील, संतोष पवार, प्रसाद चौगुले इत्यादी शेतकरी व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी सर्व योजनांचा आढावा घेतला व दहा जानेवारीपासून म्हैसाळ सिंचन योजना सुरू करण्याचे आदेश दिले असून सर्व पाझर तलाव भरून घेण्याचे आवाहन शेतकऱ्यांना केले. तसेच दहा तारखेरोजी सर्व लाभधारक शेतकऱ्यांनी म्हैसाळ येथे पंप सुरू करण्याच्या शुभारंभ कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन केले.